corona कालावधीत राज्यातील 150 पेक्षा अधिक रेशन धान्य दुकानदारांचा मृत्यू झाला. रेशन दुकानदार दररोज अनेक लोकांच्या संपर्कात येतात. त्यांच्या आरोग्यासाठी ESI हॉस्पिटलमधून माफक दरात आरोग्य सुविधा देण्यासाठी प्रयत्नशील आहे, अशी ग्वाही आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली.
राज्यातील रेशन धान्य दुकानदारांच्या अनेक मागण्या शासन दरबारी प्रलंबित आहेत. त्याबद्दल Kolhapur जिल्हा रेशन धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे यांच्या शिष्टमंडळानं आज शासकीय विश्रामगृह इथं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची भेट घेतली. यावेळी मोरे यांनी राज्यातील सर्व रेशन धान्य दुकानदार, कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय यांना आरोग्य सुविधांचा लाभ मिळावा अशी मागणी केली. corona कालावधीत राज्यातील 150 पेक्षा अधिक रेशन धान्य दुकानदारांचा मृत्यू झाल्याचं मोरे यांनी निदर्शनास आणलं. त्यानंतर नामदार आबिटकर यांनी रेशन धान्य दुकानदार, त्यांचे कुटुंबीय आणि कर्मचाऱ्यांना ESI हॉस्पिटलमधून आरोग्य सुविधा मिळतील यासाठी शासन स्तरावर निर्णय घेऊ असं स्पष्ट केलं. तसंच रेशन धान्य दुकानदारांचं गेल्या 4 महिन्यातील थकीत कमिशन, वाढीव कमिशनची मागणी, ईपॉस मशीनमधील तांत्रिक अडचणी अशा विविध विषयांवर अन्न नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्याशी चर्चा करू असं सांगितलं. शिष्टमंडळात अबू बारगीर, दीपक शिराळे, अरुण शिंदे, रवी पाटील, संजय चौगुले, भास्कर कांबळे, निरंजन हुंडेकर यांचा समावेश होता.